ते आता बघू ना आता काय आहे ते, आता ते काय म्हणतात. आणि कुणबी जर खोटं जन जात पडताळणीमध्ये काय, तर आता सगळे ओबीसी जे आहे जागे झालेले आहेत आणि जात पडताळणीच्या वेळेला प्रत्येकवर लोकसुद्धा ऑब्जेक्शन घेतील. खरं असतील आमचं म्हणणं नाही, खोटं असतील मग मात्र त्यांना इकडे नाही तिकडे नाही असं होईल. असं की आज तर मी ते जोपर्यंत मी ते वाचत नाही पूर्णपणे तोपर्यंत मी ते सांगू शकणार नाही. पण मराठा समाजाला जे आहे आरक्षण द्यायला माझा वेगळं आरक्षण द्यायला वेगळं आरक्षण द्यायला वेगळं आरक्षण द्यायला माझा विरोध नाही. ओबीसीमध्ये घुसणारे मराठे कृपया तिकडे न्या. ज्याच्याकडे काही नाही, मला सांगा, जो नाही रे आहे, जो सर्वहारा आहे, त्याला काहीतरी मिळावं म्हणून हे आरक्षण आहे. सामाजिकदृष्ट्या जो पिचलेला त्याला बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलं. आता त्यांना इतरांच्या बरोबरीने आणलं तर मग इतरांचं जे आहे दोन चार डॉक्टर होणार तर नाही होणार, दोन चार इंजिनियर होणार तर नाही होणार, शैक्षणिक याच्यात नाही मिळणार त्यांना आरक्षण, कारण हे दुसरं आरक्षण घेऊन जाणार ओबीसीचं. असं आहे की अनेक ठिकाणी ते टिकलं. हे जे दक्षिण भारतामध्ये अनेक प्रांतांनी ते दिलं, त्र्याहत्तर टक्क्यांपर्यंत गेलं, त्यांचं टिकू शकतं, तुमचं का नाही टिकू शकत? ते टिकावं म्हणून तर तुम्ही एवढे तीन तीन चार चार न्यायमूर्ती तिथे काम करतायत ना. हे चार चार न्यायमूर्ती काम करतायत ते याच्यासाठी नाही की मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण द्यावं म्हणून. ते काम करतायत, त्यांची बुद्धिमत्ता वापरतात असं आम्ही समजतो. ते त्यांची बुद्धिमत्ता वापरतात, ते त्यांना वेगळं आरक्षण देण्याच्या संदर्भात त्यांनी ती बुद्धिमत्ता वापरावी ना.
आरक्षण म्हणजे काय? आम्ही तेच मागतोय जे कायद्याच्या चौकटीत इतर समाजाला देण्यात आलं प्रथमतः. आणि आपण कायद्याच्या चौकटीत मागतो. आरक्षण म्हणजे काय? शिक्षण, नोकऱ्या आणि जे सरकार सवलत आहे तेच मागतोय. जर मराठवाड्यातला मराठा समाज, विदर्भातला कुणबी समाज, त्यांना सर्व सर्वांना आहे. आणि आपण जे वाशीला आता जे मोर्चा नेलता, विराट मोर्चा, खरोखर जर एक राज्य हातात घ्यायचं असेल तर शहराकडून शहराकडे जावं लागतं. पण मनोज जरांगे दादांनी एक दाखवून दिलं की जर राज्यामध्ये जर एक समाज जर एकत्र करायचा असेल, ग्रामीण भागातले ज्यावेळेस माणसं एकत्र येतात, समाज एकत्र येतो, त्यावेळेस मुंबईमध्ये किती समाज मोठा होता हे आपण सर्वांनी बघितलं. फक्त आपली एकच अट आहे की आम्हाला सगळे सोयरे किंवा सरसकट पाहिजे. का की खरोखर तुम्ही जर बघितलं असेल, शिक्षण महाग झालंय, नोकऱ्या लागत नाही. अक्षरशः मराठा समाजाचे मूळ भाऊन जर सांगितलं, कुठं मेसचे पैसे, कुठे कॉलेजचे फी, अहो भरायला नाहीत. खरोखर या समाजाची अत्यंत बिकट परिस्थिती. म्हणून सरकारने कुठं राजकारण करायचं करा, आमचा प्रांत नाही, कारण की आम्ही खानदानी मराठा आहोत. फक्त मला एकच सांगायचं सरकारला, जर एका दिवसात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होऊ शकतात, अहो बारा वाजता गेलेला माणूस चार वाजता उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतो अजितदादा, तर मग असा कोणता कायदा मराठ्यांना आडवा येतोय की तुम्ही सहा महिने झाले मराठा आरक्षण तुम्ही आम्ही देऊ शकत नाही? कारण की मला सांगा, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एका एका दिवसात बदलताय, अहो यांची विचारधारा बदलती, हा, आणि मग मराठ्यांनाच का कायदा आडवा येतोय?
अहो, तो प्रस्थापित मराठा आहे आणि मनोज जरांगे पाटलांची पहिल्यापासून मागणी आहे की विस्थापित मराठ्यांना राज- आरक्षण पाहिजे.
मग इतर धर्मियाच्या संस्था नाही का? इतर धर्मियाच्या संस्था नाही ते का भिकारी आहे सगळे?
इतर धर्मांच्या संस्था आहेत ना, सर्वांच्या संस्था आहेत का?
सगळ्यांकडे शिक्षण संस्था आहे, म्हणजे फक्त मराठ्यांकडेच नाही आहे, एक टक्का मराठ्यांकडे असेल. आणि हे जे म्हणतात ना, आता हे नारायण राणे म्हणतात, काल काल त्यांचं वक्तव्य आहे. अहो दोन हजार तेरा त्यांना मराठा आरक्षणाचा अध्यक्ष केलं होतं, त्यांचा एवढा अभ्यास कुणाचाच नाही झालेला. त्यावेळेला ते काँग्रेसच्या सरकारमध्ये होते, त्यांचं म्हणणं होतं मराठा आरक्षण भेटणार, चॉकलेट दिलं, सरकार बदललं, किती दिवस ते बाजूला राहिले, त्यानंतर त्यांना कसं कसं त्या सरकारने घेतलं. आणि आताही दुसरा आमचा अध्यक्ष त्यांनी म्हणजे मराठा आरक्षणाचा अध्यक्ष दुसरे जे होते आश अशोक चव्हाण यांना परवा घेतल्यामुळे आता यांना काय आलेलं आहे, इकडून जागा नाही राहिली म्हणून त्यांना सांगितलेलं आहे की मराठ्यांविषयी बोला, जर तुम्ही सक्सेस राहिले, आंदोलन जर मोडू काढू शकले तर तुम्हाला बी देतो. हा, तर त्यामुळे हे स्टंट चाललेलं आहे. हे सर्वसामान्य मराठी येडे नाही राहिले, हे दिसत असतील काळे बेंद्र, आम्ही नाही का, हे आम्ही शेतात सालानं जाऊन आमचे चेहरे काळे पडेले, म्हणजे आमचे मन काळे नाही आहे, आम्हाला सगळं कळायला लागलं. पण तो व्यक्ती मनोज जरांगे पाटील आम्हाला बोलू देत नाही, त्यामुळे आम्ही शांत आहे. न्हावी समाजाबद्दल यांनी सांगितलं, यांनी काय केलं, जाती जातीत भांडणं लागते की हे पाहण्याचा प्रयत्न केला. न्हावी लोकांना म्हणे मराठ्यांच्या भादरू नका, आणि त्यांनी अशा का घाण शिव्या दिल्या. मनोज जरांगे पाटलाची शिवी तुम्हाला बरी दिसली, आणि ह्या ह्या बांधवांनी तुम्हाला ज्या शिव्या दिल्या त्या कानात भोकणी पडले का तुमचे? यांनी काय बोलले मनोज जरांगे पाटील, तुम्ही जे जाती जातीत भांडणं लावण्याचं हे काळ गेला, पहिले पहिले चालत होता, आता चालत नाही.